मराठा क्रांती मोर्चाच्या पत्रकार परिषदेत एका समन्वयकाच्या उपस्थितीवरून हा गोंधळ झाला. या व्यक्तीला पत्रकार परिषदेत बसू देण्यावर एका गटाचा आक्षेप होता, त्यावरून दोन्ही गटात धक्काबुक्की झाली. या गोंधळामुळे पत्रकार परिषदेचा बोऱ्या वाजला. शिवाय उपस्थित पत्रकारांनाही धक्काबुक्की झाली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या संपर्कात आहेत. विशाल, काय नेमका प्रकार झाला? हा गोंधळ कशामुळे झाला? पत्रकारांनाही धक्काबुक्की झाल्याचं कळतंय.
भूषण, मराठा क्रांती मोर्चाची आज राज्यव्यापी बैठक औरंगाबाद येथे आयोजित करण्यात आली होती. मराठा समाजाबाबत सरकारची धोरणं, त्याची अंमलबजावणी आणि मराठा समाजाची फसवणूक होत असल्याचा आरोप करीत या ठिकाणी राज्यभरातील समन्वयक जमा झाले होते. बैठकीनंतर जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती त्या बैठकीत कुठल्या समन्वयकांनी बसावं आणि कुठल्या समन्वयकांनी बसू नये यावरून हा गोंधळ निर्माण झाला आणि त्याचं पर्यवसान कार्यकर्त्यांमध्ये, समन्वयकांमध्येच बाचाबाची आणि धक्काबुक्कीच झालं. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं हा सगळा गोंधळ सुरू होता. इथं उपस्थित पत्रकारांना, काही फोटोग्राफर्सलाही यावेळेस तेथील कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केलेली आहे. मात्र त्यानंतर समन्वयका समन्वयकांनीच थोडी सावध भूमिका घेत हा सगळा सगळा गोंधळ सावरला आणि हा आमचा आपसी वाद आहे, याचा बैठकीशी काही संबंध नाही. काही समन्वयक औरंगाबाद बाहेरून आले होते आणि त्यांच्यातल्या अंतर्गत वादामुळे हा सगळा गोंधळ झाल्याची सारवासारव तिथं उपस्थित असलेल्या समन्वयकांनी घेतलेली आहे. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सरकार मराठा समाजाला फसवत असल्याचा आरोप करीत येत्या निवडणुकांमध्ये मराठा समाजाविरोधातच मतदान करणार अशी भूमिका या बैठकीत घेण्यात आली.
धन्यवाद विशाल या सविस्तर माहितीसाठी.